हॅलो फ्रेंड, मी trupti's आणि Trupti's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दोन किलो कैरीचे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने लोणचं तयार करणार आहे. सर्व साहित्य किचनमध्ये उपलब्ध असते. तर अशा प्रकारे शंभर ग्रॅम राईची डाळ डाळ तुम्ही अर्धी वाटून घेऊ शकतात आणि कमी जास्त प्रमाणामध्ये घेऊ शकतात. चवीनुसार लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, अर्धी वाटी लसूण, जाड बारीक तयार केलेली बडीशोप पावडर आणि धणे पावडर, आठ ते दहा लवंग आणि गूळ चवीनुसार. मी इथे वाटून घेतलेल्या लसणासोबत अख्खा लसूणसुद्धा लोणच्यामध्ये वापरणार आहे आणि गूळ तुम्हाला गरजेनुसार वापरायचा आहे. ज्या प्रमाणामध्ये लोणचं गोड किंवा आंबट तयार करायचं असेल त्या प्रमाणामध्ये गुळाचा वापर करावा. सर्व साहित्य काढून घेतल्यानंतर आपण तीनशे ग्रॅम तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये अगदी कडकडीत तेल गरम न करताना कोमट तेलामध्ये लसूण आणि लवंग परतून घ्यायच्या. परतून घेतलेला लसूण आणि लवंग आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यावा. तेल जास्त गरम झालं असेल तर गॅस बंद करा किंवा अगदी कमी गॅसवरती सर्व साहित्य परतून घ्यायचं. लसूण काढून घेतल्यानंतर राहिलेलं तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि अशा प्रकारे तयार केलेल्या लोणच्या मसाल्यावरती आपल्याला अगदी चमच्याने थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आहे. एकदा तुम्ही लोणचं बनवलं म्हणजे दरवर्षी लोणचं नक्की तयार कराल. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीनुसार मी इथे लोणचं तयार करण्याची पद्धत दाखवलेली आहे. कडकडीत तेल तापल्यानंतर ते गार होण्यापूर्वी मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि सर्व साहित्य तेलामध्ये व्यवस्थित भिजून घेतलेलं आहे. लोणच्यासाठी आपण गूळ वापरणार आहे, त्यासाठी मी एक मोठा चमचाभर तेल शिल्लक ठेवलेलं आहे. आता सर्व साहित्य गार होईपर्यंत आपण त्यामध्ये तेल गरम करून गूळसुद्धा पातळ करून घेणार आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे लोणचं किती गोड किंवा आंबट तयार करायचं आहे त्यानुसार ते गरम झालेल्या तेलामध्ये गूळ पातळ करून घ्यावा. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून आपल्याला गूळ तेलामध्ये पातळ करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता तेलामध्ये गूळ फक्त आपण पातळ तयार करून घेतलेला आहे, तर गुळाचा पाक तयार केलेला नाही. गूळ व्यवस्थित पातळ झालेला आहे. गॅस बंद करून तयार केलेला पातळ गूळ मसाल्यामध्ये एकत्र करून घेणार आहे. इथे मी दोन किलो कैरीसाठी अर्धा किलो गूळ वापरलेला आहे. लोणचं थोडं गोड आंबट तयार होतं. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे लोणचं तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर त्यानुसार गूळ वापरावा. बघा, अशा प्रकारे आपण दोन किलो कैरीसाठी साहित्य घेतलं होतं, त्यानुसार लोणच्याचा सार तयार होतो. सर्व साहित्य पूर्णपणे गार झाल्याशिवाय यामध्ये कैऱ्या एकत्र करायच्या नाही. तयार केलेला मसाला तीन ते चार तास मी फॅनखाली गार करून घेतलेला आहे. गार झालेल्या मसाल्यामध्ये मी पाव चमचा हिंग पावडर मिक्स करून घेणार आहे.
गरम केलेलं तेल आपण मसाल्यांवरती टाकतो त्यावेळेससुद्धा तुम्ही त्यामध्ये हिंग पावडर मिक्स करू शकतात. अशा प्रकारे पूर्णपणे मसाला तयार झालेला आहे. लोणच्यासाठी कैरी फोडून घेतल्यावरती त्यामध्ये अगदी थोड्या प्रमाणामध्ये मीठ आणि हळद लावून घेतली. तयार केलेल्या फोडींमध्ये तयार केलेला लोणचे मसाला मिक्स करून घ्यायचा. कैरीच्या फोडींना हळद आणि मीठ लावलं तर लोणचं अधिक काळ टिकतं. बघा, ज्याप्रमाणे लोणचं मुरत जाईल त्याप्रमाणे त्याचा सारसुद्धा व्यवस्थित पातळ होतो. तर अशा प्रकारे छान असं लोणचं तयार झालेलं आहे. लोणचं सर्व मिक्स झाल्यानंतर काचेच्या बरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये तुम्ही वर्षभर साठवून ठेवू शकतात. अशा प्रकारे गोड आंबट लोणच्यासोबत आपण पूर्णपणे गोड लोणचंसुद्धा तयार केलेलं आहे. ज्याप्रमाणे आपण गोड आंबट लोणच्याचा मसाला घेतला त्याचप्रमाणे हा सुद्धा मसाला घेतलेला आहे, परंतु तयार केलेल्या मसाल्यामध्ये आपण गूळ फोडून मिक्स करून घेतला आहे. म्हणजे तेलामध्ये गूळ पातळ न करताना तयार केलेल्या मसाल्यामध्ये छान असा गूळ मिक्स करून घेतलेला आहे आणि हळद मीठ लावून घेतलेल्या फोडी त्यामध्ये एकत्र करून घेतल्या. गोड लोणचं तयार करून घेण्यासाठी दोन किलो कैरीसाठी मी दीड किलो गुळाचा वापर केलेला आहे. अगदी छान असं अप्रतिम चवीचं गोड लोणचं तयार होतं. रात्रभर लोणचं झाकून ठेवलं. बघा, अशा प्रकारे छान असं रसरशीत रसाळ गोड लोणचं तयार झालेलं आहे. लोणचं वर्षभर दोन वर्षभर अजिबात खराब होत नाही. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. एकाच मसाल्यापासून आपण दोन प्रकारचे लोणचे तयार केले आहेत. यापैकी तुम्हाला कुठल्या प्रकारचं लोणचं आवडलं कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर यूट्यूबला Trupti's Kitchen चॅनल सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीसोबत.